आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे रेशन कार्डचा 12 anki number कसा काढायचा. रेशन कार्डचा 12 anki number काढण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचे आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर मेरा राशन असे सर्च करून घ्यायचे. असे सर्च केल्यानंतर इथे तुम्हाला असं तुम्ही पॉपअप विंडो बघू शकता. ते मेरा राशन ॲप हा ऑप्शन आलेला आहे, हे ॲप आलेलं आहे. हे ॲप ओपन करून घ्यायचं. हे ॲप ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला पुढे तुमचा आधार नंबर टाकायचा, म्हणजे कुटुंबातील कोणाचाही आधार नंबर टाकून घ्यायचा. त्याच्या आधी तुम्हाला इथं भाषा निवडून घ्यायची. तर तुम्ही तुम्हाला पाहिजे ती भाषा निवडू शकता. मी इंग्लिशात निवडत आहे. इंग्लिश भाषा निवडल्यानंतर इथं गेट स्टार्टेड या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं दोन ऑप्शन दिलेले आहे. यातील पहिला ऑप्शन निवडायचा आहे आणि इथे कुटुंबातील किंवा तुमचाही तुम्ही आधार नंबर टाकू शकता. इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथे खाली कॅप्चा दिलेला आहे, हा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा जसा आहे तसा टाकून घ्यायचा आहे. आणि इथं लॉग इन विथ OTP करायचं आहे. ज्याचा आधार नंबर टाकला आहे त्याच्या आधार नंबरवर OTP गेलेला आहे, तो OTP ते टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला पुढे असा पॉपअप विंडो दिसेल, तुम्ही पाहू शकता. ते ओके दाबून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला विचारत आहे की क्रिएट MPIN करायचा आहे का, तर इथे तुम्ही स्किपही करू शकता. स्किप केल्यानंतर इथं काही परमिशन मागत आहे, त्या परमिशन देऊन टाकायच्यात. लोकेशनची परमिशन ही मागत आहे, तर टर्न ऑन करून घ्यायचं आहे. इथं स्किपही करू शकता. आता इथं तुम्ही पाहू शकता, इथं तुमचा रेशन कार्डचा 12 anki number आलेला आहे. तसेच मेरा राशन या ॲपमध्ये तुम्हाला बरेच सुविधा दिलेल्या आहेत. जर तुम्हाला रेशन कार्डमध्ये तुमच्या कुटुंबातील किती व्यक्तींचे नाव आहेत तर पाहिजे असेल तर तुम्ही ते पाहू शकता. इथे तुम्ही पाहू शकता, इथं बाण दिलेला आहे, त्या बाणावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्या बाणावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं अजून एक परमिशन मागत आहे की तुम्हाला रेशन कार्डची तुमच्या PDF download करायची आहे का, तर इथं अलाव करून घ्यायचं आहे. अलाव केल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता तुमच्या रेशन कार्डची PDF आलेली आहे. इथे तुमचा रेशन कार्ड नंबरसुद्धा आलेला आहे आणि तुमच्या कुटुंबातील किती सदस्यांची नावे ऑनलाईन आहेत हे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही रेशन कार्डचा तुमचा 12 anki number जाणून घेऊ शकता. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.